जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एक आनंद माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त इन्स्टा इंस्टाग्राम ट्रेंडिंग सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मोबाईल स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर वरनं पिन पिनड मेसेजमध्ये जाऊन हा कॅपकट ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतरनं प्लेस्टोअरवरती जाऊन टर्बो व्ही पी एन search करायचा आहे मित्रांनो, डाउनलोड करून घ्यायचा आहे मित्रांनो. बघू शकता हा. त्यान सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपला मोबाईलचा डाटा ऑन करून घ्यायचा. ऑन केल्याच्या नंतर ना टू turbo V P N connect करून घ्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, व्ही पी एन कनेक्ट केल्याच्या नंतर ना कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकट ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर ना इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि प्रोजेक्ट आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी एक ऑल मटेरियलमध्ये हा व्हिडिओ देतो, तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ना मित्रांनो या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना स्क्रोल करायचं आहे. इथे एक्स्ट्रॅक्ट व्हिडिओ ऑप्शन दिसत आहे, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना त्यानंतर ना इथे सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. अजून एकदा डबल टॅप करायचं आहे सॉन्गवरती. त्यानंतर ना इथे बीट्स ऑप्शन दिसत आहे, इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना बीट्स ॲड करायचे आहेत मित्रांनो. बीट्स ॲड केल्यानंतर ना मित्रांनो जिथे जिथे बीट्स ॲड केला हो तिथे स्प्लिट करून घ्यायचा आहे मित्रांनो. फोटोवर क्लिक करून स्प्लिटच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे.
स्प्लिट केल्याच्या नंतर ना मित्रांनो पहिला स्टार्टिंगला इथे बॅक येऊन इफेक्ट्स हा ऑप्शनवरती क्लिक करायचा मित्रांनो. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरनं इथे ओपनिंग अँड क्लोजिंगवरती क्लिक करायचं आहे. इथे हा ब्लरचा दिसत असेल, ॲड करून घ्यायचा मित्रांनो इथपर्यंत. सॉरी मित्रांनो, इथे रिप्लेस करून हेलो ब्लर हा हा इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. हुडकायचा आहे हेलो ब्लर. तर इथे ट्रेंडिंगमध्ये येऊन हेलो ब्लर ॲड केल्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना ना इथे तर मित्रांनो इथे नाईट क्लब हा ऑप्शन दिसत आहे, इथे क्लिक करायचा आहे मित्रांनो. इथे शेक हा इफेक्ट दिसत आहे मित्रांनो, इथे क्लिक करायचं आहे. शेक ऑफ इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. तर ॲड झाल्याच्या नंतर ना मित्रांनो स्टार्टला यायचं आहे. त्यानंतर ना इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्याच्या नंतर ना मित्रांनो इथे स्क्रोल करायचं आहे मित्रांनो. इथनं ग्लोविंग लाईन्स हा ऑप्शन दिसत आहे मित्रांनो, इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. ग्लोविंग लाईन्सवरनं मित्रांनो इथे स्क्रोल करायचं आहे, हा इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. तर ॲड झाल्याच्या नंतर ना मित्रांनो इथे ॲनिमेशनवरती आल्याच्या नंतर मित्रांनो इथं कोम हा ऑप्शन दिसत आहे, इथे क्लिक करायचा आहे. इथनं स्क्रोल करायचा आहे मित्रांनो. डिस्टॉर्ट अँड स्ट्रेच हा हा इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. ॲनिमेशन ॲड केल्याच्या नंतर ना मित्रांनो दुसऱ्या बीट तिसऱ्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनवरनं स्क्रोल करायचं आहे मित्रांनो इथेच. तर मित्रांनो हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे मित्रांनो. याची लेंथ एक सेकंड करायचं आहे मित्रांनो.
तिसरं ॲनिमेशन ॲड करा करण्यासाठी मित्रांनो कोंबवरती यायचं आहे मित्रांनो, सॉरी इनवरतीच यायचं आहे, स्क्रोल करायचं आहे मित्रांनो. शेक थ्री नावाचा इफेक्ट आहे तो ॲड करायचा आहे मित्रांनो. ॲड केल्यानंतर मित्रांनो लास्टहून दुसऱ्या बीटवरती यायचं आहे. ॲनिमेशनवरनं ते स्विंग बोट हा इफेक्ट ॲड करा ॲनिमेशन ॲड करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो लास्ट ॲनिमेशन ॲड करण्यासाठी इनमध्ये येऊन स्विंग टॉप हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे मित्रांनो. ॲड केल्याच्या नंतर ना आता इफेक्ट्स ॲड करायचे आहेत मित्रांनो दुसऱ्या बीट्सपासून. तर इथे दुसऱ्या बीटवर येऊन इफेक्ट्स ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर इथे स्क्रोल करून रेट्रोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. रेट्रोला रेट्रोमध्ये स्क्रोल करायचा आहे मित्रांनो. इथे रोलिंग फ्लेम हा ऑप्शन ॲड करायचा आहे मित्रांनो, हा इफेक्ट. तर ॲड केल्याच्या नंतर ना मित्रांनो इथे यायचं आहे, बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्ट्सवरनं ग्लोविंग लाईन्सवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. ग्लोविंग लाईन्सवरनं हार्ट फ्रेम हा इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. हार्ट फ्रेमवरनं ह्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरनं स्क्रोल करायचा आहे मित्रांनो. हेलिफायर हा हा इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. तर इथे इफेक्ट संपल्यावर इथे इथपर्यंत करायचा आहे मित्रांनो. त्यानंतरनं ते यायचं आहे बॉडी इफेक्ट्सवरनं ग्लोविंग लाईन्सवरती यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे अँगल विंग्स हा ऑप्शन दिसतो, ॲड ॲड करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर ना लास्टून दोन नंबरच्या इफेक्टवर येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचा. बॉडी इफेक्ट्सवरनं ग्लोविंग लाईन्सवर यायचा मित्रांनो. इथून तर इथे ग्लोविंग लाईन्सवरती आल्याच्या नंतर ना मित्रांनो क्लब हार्ट्स हा ऑप्शन दिसत आहे, इथे क्लिक करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे एंडपर्यंत लावून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे यायचं आहे, बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. बॉडीवरनं ग्लोविंग लाईन्सवरती यायचं आहे. ग्लोविंग लाईन्सवरनं इथे तो इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक रेडिएशन हा इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो ॲड केल्याच्या नंतर ना मित्रांनो इथे यायचं आहे, फोटोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. फोटोवरनं स्क्रोल करायचं आहे, रिप्लेस रिप्लेस हा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचा फोटो ॲड करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो ॲड केल्याच्या नंतर ना इथे साईज वाढवून घ्यायचा आहे मित्रांनो. तर सगळ्या फोटोचे तुम्ही रिप्लेस करून घ्यायचा आहे मित्रांनो. रिप्लेस केल्यानंतर ना मित्रांनो तर मित्रांनो फोटो रिप्लेस केल्याच्या नंतर ना मित्रांनो इथे वरी एक एक्सपोर्टचा ऑप्शन दिसत आहे, इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक्सपोर्ट होऊन जाईल मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आज जे कमेंट करणार आहे त्या व्हिडिओवरती कोण कमेंट करणार आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा कमेंट दा दाखवला जाईल मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ क कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय स्वराज, जय.